राम राम मंडळी, कसा आहेत? बरा आहेत ना? मी तुमना मित्र Sandip tribhuvan बोली खानदेश मराठीमा तुमनं स्वागत करत. जसं की आज धुळानं कलेक्टर ऑफिसमा SP साहेबने त्या येल होतात आणि त्या SP साहेबने त्यासले आज आपला धुळ्याना ज्या कार्यकर्ता आहेत, प्रतिभाताई परदेशी, प्रभाताई परदेशी यासनी निवेदन दिलं. आणि ते निवेदन असं होतं की धुळे जिल्हा कायदाना बालकिल्ला हाव कय होईल, असं एक निवेदन दिलं. कारण की प्रकारच तसा घडना. आपलं धुळानं कमलाबाई हायस्कूल जवळ सातवीनी विद्यार्थी तिना एक टुक्कारसनी हात पकडीसन तिले चिठ्ठी देना प्रयत्न करा. म्हणजे पुरं सांगाने निंदनीय अशी घटना अशी घडणी. म्हणजे या टुक्करसले भय राहणारच नाही, कायदाना भय राहणारच नाही. तर सोबत आपलं प्रभाताई यासनी अशी मागणी आहे की जसं नाशिक शहर कायदाना बालकिल्ला म्हणून ओळखला जाईल आहे ना, तसाच आपला धुळे जिल्हा कवय होईन असा की जो कायदाना बालकिल्ला म्हणसन वय खाईन. कारण की ज्या टुक्कारसनी अशी घटना घडाई त्यामा ती बिचारी जी पोर होती तिने त्यासना पाहिजे कसा तरी हात चोडीसन त्या डेंग निघी गई आणि त्याच परिसरामध्ये त्या टुक्कार पै ग्या. तर त्याच टुक्कारसले अटक करा आणि तीच जागावर त्यासले परत आणीसन त्यासनी धिंड काढा, म्हणजे जेणेकरून असा घटना घडणार नाही. हा, तर त्यासनी आज निवेदनमा हाई बी सांग की दामिनी पथक सारखं पथक एकदम कार्यदक्ष पथक आहे, पण त्यासनं काम जसं की पॉक्सो गुन्हा जाया, बलात्कार गुन्हा जाया, 498 सारखा गुन्हा जाया, यासनामध्ये असले काम जास्त आहे. म्हणीसन दामिनी पथकनं जी संख्या आहे ती वाढवायला पाहिजे, असंही त्यासनी निवेदनमा सांग. आणि परत ज्या कॅफे होतात, जटे जाईसन पोरे पोरी काही रिकामं काम करेत मांगला टाइमले, त्या काफे बंद करातात, त्या बंद काफे परत सुरू कसा वैनात, याना मागे कोणा हाते, असंही ताईन त्यासनी त्या निवेदनमा सांग. तर त्यासनं निवेदन SP साहेबनी लिहिणं आणि SP आपल्या धुळाना कार्यदक्ष SP साहेब लवकरच यासनावर ॲक्शन लिहितील आणि असा ज्या अपराधी आहेत, असं ज्या टुक्कार आहेत, यासले कठोर ते कठोर सजा देतील, अशी प्रभाताई यासनी सांग.
हा, बोला ताई.
नमस्कार.
एक मिनिट ताई, हा. बोला.
नमस्कार, मी प्रभाजी रामदार परदेशी. काल आमच्या शहरात दिनांक 16/10/2025 रोजी एक दुर्भाग्यपूर्ण घटना घडलेली आहे. कमलाबाई शाळेजवळ एक 7 वर्ष, सातवीच्या विद्यार्थिनीला एक नराधमाने पहिले चिठ्ठी टाकली, मग नंतर तिला पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे शहरामध्ये इतका माज वाढत चाललेला आहे की दिवसा ढवळ्या आमच्या बालिका सुरक्षित नाही. आई वडिलांची जबाबदारी नैतिक जबाबदारी आहे हे आम्हाला मान्य आहे, पण आम्हाला हे सांगा की ज्या पद्धतीने धुळे जिल्हा नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला झालेला आहे, तर आम्ही आदरणीय SP साहेबांना विचारू इच्छितो की तुम्ही धुळे जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला कोणत्या दिवशी करणार आणि आमच्या माता भगिनींना केव्हा असं सांगणार की आमचा धुळे जिल्हा हा सुरक्षित झालेला आहे. प्रत्येक महिला आम्ही 21व्या शतकात वावरतोय, आम्हाला मान्य आहे, पण ह्या नराधमांचा इतका माज वाढत चाललेला आहे, याला म्हणजे याच्यावर कायद्याचा कोणताही धाक नाही आहे. अशा पद्धतीने जे चाललेले आहे प्रकार, अल्पवयीन मुलं 17, 18, 16 वर्षाचे मुलं सातवीच्या मुलीला पकडतात, म्हणजे हा प्रकार कुठे चाललेला आहे? आपला डिपार्टमेंट करतं काय? मग यांच्यावर धाक नसेल तर म्हणजे यांनी यांना मुभा दिलेली आहे का? कॉलेजच्या परिसरात दामिनी पथक त्यांनी नेमलेलं आहे. दामिनी पथकाला आम्ही अनेकदा भेटी देतो, तिथे पॉस्कोच्या गुन्ह्यामध्ये ते अडकलेले असतात, त्या 498च्या गुन्ह्यासारख्या कामामध्ये अडकलेले असतात. आमची शासनाला विनंती आहे, आदरणीय पालकमंत्रीजींना पण विनंती आहे की महिलांची संख्या डिपार्टमेंटमध्ये वाढ करण्यात यावी, जेणेकरून की दामिनी पथक मोठ्या पद्धतीने काम करेल. दुसरं असं आमचं म्हणणं आहे की ज्या महिला आहे आमच्या सायरन्स वाजवून डिपार्टमेंट वावरत असतं. सायरन्स वाजवता म्हणजे गुन्हेगारांना एका पद्धतीने ते सावध करत असतात, तर सायरन्स न वाजवता जे आपल्या कमलाबाईच्या समोर जे गरुड मैदान आहे त्या कॉम्प्लेक्सवर अल्पवयीन मुलींना घेऊन काही नरधम जात असतात, तिथेही रेड टाकण्याचे प्रयत्न करायला पाहिजे. आणि ज्या कॉफी हाऊसवर हे रेड टाकतात पुन्हा ते चालतात, तर कोणाच्या संगनमताने चालू होतात का, हप्ते भेटत असतील, काय प्रकार आहे ते आम्हाला माहिती नाही, पण हे सर्व एकदाच जे बंद झालं ते कायमस्वरूपी बंदच व्हायला पाहिजे, हीच विनंती करतो आणि आग्रहाची विनंती करतो. नाही तर आम्ही तीव्र पद्धतीचे आंदोलन करू, मग आम्हाला कोणी बोलू नये की आम्ही कायदा हातात घेतो. धन्यवाद.